सम्मान में आरोपींना अटक करा, गाव गुंडांना अटक करा, गाव गुंडांना अटक करा. A C P office, A C P office, A C P office.
नमस्कार, जय भीम. मी आहे प्रफुल्ल केदारे आणि आपण पाहत आहात AakashGatha. नुकतीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पार पडलेली आहे, परंतु प्रश्न हा निर्माण होतोय की देशाच्या स्वातंत्र्याची पंचाहत्तरी उलटून देखील येथील बहुजन वर्ग जो आहे तो सुरक्षित आहे का? आजही महाराष्ट्राच्या अनेक कानाकोपऱ्यांमध्ये अशा प्रकारच्या घटना घडत आहेत की दलित समाजावरील अन्यायाचा जो आहे तो कळस गाठला जातोय आणि न्यायासाठी आजही न्यायालय असेल किंवा पोलीस यंत्रणा असेल किंवा प्रशासकीय यंत्रणा असेल यांच्यावर अवलंबून राहावं लागतंय. नुकतीच मागच्या महिन्यात बदलापूरमध्ये अक्षय गायकवाड याच्यासोबत अत्यंत दुर्घटना अशी घडलेली आहे. त्या संदर्भात आपण या ठिकाणी अ, सर्व सकल समाज जो आहे तो एकत्रित झालेला आहे. या प्रकरणी ॲट्रॉसिटीच्या कायद्याची अंमलबजावणी होत असताना मात्र आरोपी अजूनही मोकाट असताना येथील समाज एकवटून आता आरोपींना अटक करा आणि या सगळ्या तरतुदींची काटेकोरपणे अंमलबजावणी यासाठी आग्रह धरतोय. अ, अंबरनाथच्या एसीपी कार्यालयासमोर सर्व समाज एकत्रित झालेला आहे. अक्षय, नेमकी घटना काय होती, त्या दिवशी काय झालं?
अ, त्या- ज्या दिवशी अ, नऊ ता नऊ तारखेला अ, त्या लोकांनी मला मारहाण केली. मी गेलेलो माझी गाडी काढायला, तर गाडी काढायला गेलो असता त्या लोकांनी त्यांच्यातल्या एकाने मला आवाज दिला. आवाज दिला तर मी त्याला रिटर्न आवाज दिला. तर त्यामध्ये मी पुढे गेल्यानंतर त्यांनी अ, मी विचारलं एवढी गर्दी काय आहे म्हणून. तर मी माझ्या आमच्या एरियातला जो पोरगा होता त्याला मी विचारलं, बाबा एवढी गर्दी करून का बसला इथे? तर तो बोलतो, दादा मी नाही गर्दी केली, हे लोक मला मारायला आले. तर बोललो कशाला मारायला आलेत, काय केलं तुम्ही? तो बोलतो काहीच नाही, ते आदल्या दिवशीचं त्याचं काय मॅटर होतं ते त्याच्यावरनं त्याला मारायला आलेले. तर मी त्यांना त्या पोरांना बोललो, अरे कशाला मारता, लहान पोरगा आहे, जाऊ द्या. बोललो तुम्हाला तर कळायला पाहिजे, बोललो तो बारीक आहे, त्याला काय मारून भेटणार आहे तुम्हाला, तुम्ही सोडून द्या, बोललो जाऊ द्या त्याला. पण ते लोक मला लगेच तिकडनं शिव्यागाळी करायला लागले, तू कोण आहेस करून, ते घाणघाण शिव्या द्यायला लागले त्याच्यातनं ते लोक. तर अं, नाही नाही काहीच नाही, नाही मित्र पण नाही, फक्त
याच्यामध्ये आधीची काही तुमची दुश्मनी वगैरे तुझे ते मित्र होते का? पोलिसांनी माहिती दिली की होळीच्या वादातनं हा प्रकार घडलाय,
नाही नाही तो जो होळीच्या वादातनं प्रकार घडलाय बोललेत का नाही साहेब, तर तो प्रकार माझा नव्हता त्यावेळेसचा. ती आठ तारखेची अं, झालेली घटना होती. आठ तारखेला एका पाच ते सहा वर्षाच्या पोरांनी अं, दहा अं, पंधरा ते सोळा वर्षाच्या पोराच्या अंगावरती एक अं, हे फेकलेलं, बॉल फेकलेला.
पण तुला इतकं बेदरकारपणे मारलं गेलं तर पोलीस तुझ्यासोबत
नाही, कोणच नव्हता. मी माझे मी आणि माझे दोन दोन ते तीन मित्र होते, तर ते सोबत होते माझ्या मेडिकलला जायला.
मग आता या गोष्टीला एक महिना उलटून गेलाय.
नंतर अ, पोलीस प्रशासनाने माझ्यासाठी म्हणजे काय न्याय दिला नाही. पण त्यावेळेस निलेश दादांनी जी भूमिका घेतली, एक आपला लहान भाऊ म्हणून त्यांनी माझ्या पाठीवरती हात ठेवला, तुला काही होणार नाही, जी जिम्मेदारी मी घेणार.
या संदर्भात कायदेतज्ञ आणि सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट निलेश येवले आपल्यासोबत आहे, ज्यांनी या प्रकरणाला खऱ्या अर्थानं एक संविधानिकपणे लढ्याचं स्वरूप दिलेलं आहे. निलेशजी, काय म्हणजे तुम्ही आता गेले दोन तीन दिवसापासून या ठिकाणी धरणं धरलंय, ठिय्या मांडलाय, प्रशासन दाद देत आहे का?
अ, मी निलेश शिलवे, बहुजन मुक्ती पार्टी महाराष्ट्र कार्याध्यक्ष, त्याचबरोबर वकील संघटना आहे आपला I L P A, त्या वकील संघटनेचा महाराष्ट्र प्रभारी आहे. पोलीस प्रशासनाच्या बा- बाबतीत मला निश्चितपणे सांगायचं वाटतं की जाणीवपूर्वक राजकीय दबावामुळे केलेले हे हलगर्जीपणा आहे. पोलीस प्रशासन जाणीवपूर्वक आरोपींना मदत करण्यासाठी प्रयत्नशील आहे. त्यासाठी गेल्या दीड महिन्यापासून पोलीस प्रशासनाच्या वतीने कुठल्याच प्रकारची पहल नाही. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की सकल बौद्ध समाजाच्या वतीने आठ एप्रिल रोजी या ठिकाणी निवेदन देण्यात आली, चर्चा करण्यात आली. जे या अंबरनाथचे ए सी पी आहेत माननीय शैलेश अ, काळे सर, त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवल्या गेल्या की तुम्ही या अनुषंगाने तातडीने कारवाई करून आरोपींना अटक करा, परंतु ते आठ तारखेनंतर आत- आत्तापर्यंत काही कारवाई नाही. त्यानंतर आम्ही हा विषय अक्षय गायकवाड यांच्या माध्यमातून सर्व ब- आंबेडकरी चळवळीचे बहुजनवादी जेवढे पण विचारांचे जेवढे पक्ष होते, नेते होते, त्यांना घेऊन आम्ही डी सी पी साहेब माननीय सचिन गोरे यांच्याकडे गेलो.
पोलीस विभागांचं म्हणणं आहे की अजूनही वैद्यकीय यंत्रणा अहवाल त्यांच्याकडे यायचा बाकी आहे किंवा सात वर्षापर्यंतच्या शिक्षा कोर्टात पाठवलं. कायदेतज्ञ म्हणून तुमचं काय निरीक्षण आहे, काय अभ्यास आहे?
आम्ही जे दोन गोष्टीचे आरोप आहेत या ठिकाणी पोलिसांवरती की मेडिकल रिपोर्ट जो बनवलेला आहे तो पण फर्ज आहे, म्हणजे टेम्पर्ड केलेला आहे. म्हणजे ज्या व्यक्तीचा खांदा तुटलेला आहे, डोळा पूर्ण सुजलेला आहे, आतमध्ये गाल सुजलेले आहेत, त्याचं पूर्ण अं, शरीर पूर्ण एवढं जास्त झाले, गंभीर दुखापत झाले असल्यामुळे त्याला चार ते पाच दिवस ॲडमिट केलेलं आहे. मग जे मेडिकल ऑफिसर आहे त्याला सिम्पल इंजुरी म्हणजे साधारण दुखापत कसं दाखवू शकतो? म्हणजे एक प्रकारचं त्या गुन्ह्यातून त्या आरोपींना सोडवण्यासाठी सात वर्षाखालील गुन्हे दाखल करण्यासाठीच हा मेडिकल रिपोर्ट बनवला आहे, ही पहिली गोष्ट. मग दुसरी गोष्ट, आता जर का एक्सरे जर का त्याच हॉस्पिटलनी काढला आहे उल्हासनगरचं सेंट्रल हॉस्पिटल आणि तिकडचे मेडिकल ऑफिसरनी तिकडचंच स्वतःचं ट्रीटमेंट केलेलं आहे, एक्सरे काढलं आहे, त्याच्यामध्ये ते तुटलेलं, तोच मेडिकल ऑफिसर म्हणतो अरे मला हे रिपोर्ट माहिती नव्हते, तर हे कितपत योग्य आहे? ही एक प्रकारची निग्ले निग्लिजन्सी आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. तर मी त्यांना सतरा ऑगस्ट दोन हजार अठराचा मिनिस्ट्री ऑफ लॉ, कायदा व न्याय मंत्रालयाचा एक नवीन कायदा दाखवला. तो जो कायदा आहे तो कायदा सतरा ऑगस्ट दोन हजार अठराचा आहे. त्याच्यामध्ये कलम अठरा ए प्रमाणे सुधारणा आहे, सुधारित कायदा आहे आणि त्या सुधारित कायद्याप्रमाणे आरोपींना तात्काळ अटक करावी और कुठल्याच कोर्टाचा आदेश जो आहे, जजमेंट आहे, ते त्याला लागू होणार नाही.
सुधारणा आहे.
चौकशी वगैरे नगर नंतरची गोष्ट आहे, परंतु न्याय मिळण्याचं त्याचं एक प्राथमिक मूलभूत अधिकार आहे आणि त्या विक्टीमला त्याची सामाजिक सुरक्षता, त्याच्या वैयक्तिक जीवनाची सुरक्षता ही पोलिसांची प्राथमिकता असल्यामुळे त्यांना आरोपींना अटक करणं ही गरजेचं आहे. तरी पण सुद्धा एवढं त्यांना पत्र दिलं, माहिती दिली, ते आदेश दिला, ते सर्व कायद्याची जोड देऊन सुद्धा पोलीस प्रशासन जाणीवपूर्वक आरोपींना मदत करण्याचं काम करतं.
तुम्हाला काय वाटतं, कोणत्या सत्ताधारी राजकीय पाठबळ असेल आरोपींना?
निश्चितपणे जे जातीवादी जे पक्ष आहेत साधारण त्याच्यामध्ये माहिती आहे, फडणवीस सरकार हे पेशवाईंचं सरकार आहे, ब्राह्मणांचं सरकार आहे.
अ, अक्षयच्या या लढ्यामध्ये अनेक पुरोगामी संघटना असतील किंवा फुले शाहू आंबेडकर विचारसरणीशी संलग्न कार्यकर्ते असतील ते जोडलेले आहेत. माझ्यासोबत आहेत बी आर फोर्सचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ. नेमकं या सगळ्या एकंदरीत घटनेकडे कसं?
हा जो काही प्रकार झालेला आहे हा अक्षरशः म्हणजे निंदनीय प्रकार आहे की एका व्यक्तीला पंधरा पंधरा जण, दहा दहा जण मारणार, हे प्रकरण खेड्यागावामध्ये सातत्याने चालूच असतात. अशा प्रकरणावरती जोपर्यंत कायदा हा स्ट्रॉंग होत नाही तोपर्यंत त्याच्यावरती आळा बसणार नाही. मग त्या बहुजन समाजाने जर का काही उग्र पद्धतीने जर का पावलं उचलले तर त्याचे जिम्मेदार कोण असणार? त्याचे जिम्मेदार हे पोलीस प्रशासनच असेल. अक्षय गायकवाडला न्याय मिळाला पाहिजे आणि डॉक्टर बी आर आंबेडकर फोर्सच्या वतीने त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू.
माझ्यासोबत आहेत भीम आर्मीचे बदलापूरचे शहर अध्यक्ष परीक्षित शिंदे. काय म्हणता की अजूनही दलित समाजावरचे अन्याय कमी होत नाहीये?
याला कारण फक्त जातीवाद आहे, मनुवाद आहे. जो महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी खूप वर्षापूर्वी संविधानामध्ये तो तरतूद नष्ट केलेली आहे, त्याला पुन्हा इथलं ब्राह्मणी सरकार जे फडणवीस सरकार आहे ते याला वाचा फोडण्याचं काम करत आहे. या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो या प्रशासनाला की चंद्रशेखर आझाद भाई म्हणतात की हम लढना भी जानते हैं और हम तोडना भी जानते हैं. जर आम्हाला लढून जर न्याय मिळाला नाही तर आम्ही संपूर्ण भीम आर्मी, संपूर्ण सर्व सर्व आपले आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरून.
निलेशजी, आपण या लढ्याचं नेतृत्व करतायत, आता दोन दिवस झाले पोलीस यंत्रणा दाद देत नाही, पुढची भूमिका काय असेल?
आमची आता पुढची रणनीती अशी आहे की आम्ही महाराष्ट्र पोलीस तक्रार प्राधिकरण यांना पत्र पाठवलेलं आहे, त्यांचा रिवर्ट मला आलेला आहे. राज्य मानव हक्क यांना पत्र पाठवलं आहे, पोलीस आयुक्त साहेबांना पाठवलेलं आहे, डी जी मॅडमला पण पाठवलेलं आहे. आम्हाला अपेक्षा आहे की वरिष्ठांच्या माध्यमातून ह्याच्यात हस्तक्षेप करून आरोपींना तात्काळ अटक केली जाईल. याच्यामध्ये या आरोपींमध्ये एक शेड्यूल कास्टची पण व्यक्ती आहे. आमचं स्पष्ट मत आहे की जे आरोपी आहेत त्या आरोपीला कुठली जात नसते, धर्म नसते, आरोपी आरोपी असतो आणि आरोपी जे कोणी असतील, भले तो शेड्यूल कास्टचा असतो, त्याला पण अटक झाली पाहिजे. आणि त्यासाठी जर ते अटक करत नसतील तर आम्हाला हे आंदोलन तीव्र करावं लागेल.